तो आरोप तो आरोप तुमच्या तालुका तो आरोप तुमच्या तालुका अधिकाऱ्यावर आहे. लक्षात ठेवा साहेब.
तुम्हाला
त्याची दिंड साहेब इथंच काढलो.
आम्ही हे बघा.
मला काय म्हणणं साहेब, तुम्हाला तुम्हाला काही कारणच आमचा
नाही, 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 ऐकून घ्या. वैयक्तिक आम्ही
आम्ही जर सांगून राहिलो तर त्याची चौकशी करणं काम तुमचं आम्ही सांगून राहिलो.
वैयक्तिक आम्ही तुम्हाला ब्लेम केलं नाही. वैयक्तिक तुम्हाला ब्लेम केलं नाही.
कोणाला- कोणाला केलेला आहे?
तुम्ही जेव्हा म्हणता की ते नाही, नाही, दहा हजार
मग आम्ही सांगून झालो ना, तर त्याची चौकशी करणं काम आहे तुमचं आहे.
ते करतो पण दहा हजार
कारण की तो अधिकारी तो अधिकारी ते अधिकारी तुमच्या खालचा आहे.
म्हटलं तुम्ही.
ते जर एवढे पैसे जमा करून राहिले तर वरून खालपर्यंत गेलेला आहे का?
कारवाईच येत नाहीये त्या अर्थी तो विषय
तुमचे शब्द जीवारी आले बरोबर समजा ते लागले, मग त्यांचं किती मन दुखत असेल.
ज्यांना जास्त पैसे
जो आपला बळीराजा आहे दोनशे रुपयासाठी त्याचा जीव किती दुखत असेल?
आम्ही त्याचे-
आमचे शेतकरी जे उन्हात उभे आहेत, त्याचं मन कुठं दुखत असेल?
आणि तुम्हाला माहित- ऐका ना,
तीन दिवस मी स्वतः दर्यापूरला गेलो. शेतकरी आम्ही त्याच्या विनवण्या करतो, त्याला पाठवतो, होत नाही ते.
साहेब तुम्ही त्याला कुपन दे ना, त्याला दिवस सांगा उद्या या, परवा या. आम्हाला सांगा, तुम्ही तुमच्या अधिकाऱ्याला सांगा ना.
काकाला बोलू द्या, थांबा.
दुकानात माल
आणि जर आम्ही बोलायला आलो साधारण कास्तकार, तुम्ही काय म्हणता आज आम्हाला वेळ नाही, हेच का एवढेच काम उरले काय काय बोलता राजे हो?
हा. हा.
काही वेळा असे प्रत्युत्तर भेटलेले आहे.
आपण काय करूया, आपली एक हेल्पलाईन तयार करूया.
तुम्ही लेखी मागता, तुमच्यापर्यंत आल्यानंतर तुम्ही लेखी त्याला मागता.
पक्षाच्या नावावर. त्याच्यावर ज्यांनी तक्रारी असेल त्या तक्रारी घेऊ त्याच्यावर जर कारवाई नाही केली, मार्ग आहे आपला.
आणि गरीब कास्तकार ज्यावेळी टीम
आता ह्या माणसाचं येणं होत नाही,
की नाही, त्यांना चुत्या बनवता तुम्ही साहेब. हे ऍक्च्युअल विषय अधिकार शिकलो साहेब.
काय झालं?
तुम्हाला तुम्हाला हे वाटेल, माझा नंबर अकोला, बुलढाणा, औरंगाबाद पर्यंत गेलेला आहे.
हा.
आता काय कोणातरी मेसेज केला, माझा नंबर आहे, मला अकोल्यापासून बुलढाणा तर औरंगाबाद पर्यंत.
हो, आले होते. मला तुमचे मेसेज व्हायरल झाले होते.
नाही साहेब, त्या गोष्टीचं तुमचं स्वागत.
साहेब उन्हात आले निवेदन घ्यायला अजून काय पाहिजे?
साहेब शेवट शेतकऱ्याचे पोरं आहे साहेब.
काळाबाजारी आणि साठेबाजी खूप मोठ्या प्रमाणात आढळून येत आहे. म्हणजे जे बी बियाणं, जे हक्काचं बी बियाणं आमच्या शेतकऱ्याचं आहे ते त्याला आज मिळून नाही राहिलं. म्हणून आम्ही आमच्या चारही जिल्ह्यात म्हणजे जिल्हा प्रमुख यायचं, महानगर प्रमुख यायचं कारण असं की हे संपूर्ण जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारे लोक आहेत. यांना वारंवार शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे फोन येतात, त्यांच्या कंप्लेंट्स येतात आणि वारंवार मग आम्ही तिथे जाऊन त्या लोकांसोबत भांडू नाही शकत. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की प्रकरण झालं होतं की आमचेच महानगर प्रमुख यांनी एका कृषी केंद्रवाल्याला झोडपलं होतं. तशी वेळ डबल येऊ का कामे नाही. आणि मग ती वेळ आणते कोण, तर ती वेळ येते कृषी विभागामुळे.
कृषी विभागाच्या हलगर्जीपणामुळे आणि त्यांच्या काम करायची जी पद्धत आहे, त्यांचा जो साठेगाठा कृषी विभागाचा आणि त्या कृषी केंद्राचा साठेगाठा जो आहे त्याचा परिणाम शेतकरी शेतमजुरांना भुगता लागते आणि मग ते बघूनच आमच्या पदाधिकाऱ्यांना अशी वेळ येते की त्याच्यावर त्याला हात उगारावा लागतो. ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे, कुठेतरी आपलं नियोजन असलं पाहिजे. हे नियोजन आता कुठेही दिसून येत नाही आहे. आजही मोठ्या प्रमाणात आमच्या जिल्हा प्रमुखांना त्यांच्या त्यांच्या भागातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची या कंप्लेंट्स आहे की बा आम्हाला जी साठाबाजारी होत आहे, जी सांगतीलच तुम्हाला हे काय
गेल्या हंगामामध्ये आपण त्यांनी नखरे केले ते मार खायला तयार राहतील, कारण की शेतकऱ्याच्या बाबतीत निदान त्याच्या बाबतीत तरी अशी चोरी चपाटी म्हणा, असं नालायकपणा. बाकी अन्न विभाग आहे ना, आणि त्याच्या हंगामाच्या पिरियडमध्ये तुम्ही त्याचा जीव खाता. दोनशे रुपये दीडशे रुपये हर बॅगमध्ये ब्लॅकी दिवसा ढवळ्या.
साहेब, आपण आतापर्यंत किती याच्यावर कारवाई केलेली आहे?
बिलकुलच नाही.
जवळपास दोन एफ आय आर आहे,
बर,
एकाचा परवाना रद्द आहे
या हंगामात
पूर्ण तालुका, पूर्ण जिल्ह्यात,
आणि जवळपास सस्पेन्शनचे तरी सहा सात लोक.
तुम्ही ज्या परवाना रद्द नाव काय साहेब?
पूर्ण जिल्ह्यामध्ये
परवाना ज्या रद्द म्हणल्याचं नाव काय? मागच्या वर्षी आम्ही असं आवाज उठवला होता, तुम्ही पाच दुकानावर कारवाई केली, डबल दुकान सुरू आहे यावर्षी ते, त्यावेळेस काय केलं तुम्ही? परवाना तुम्ही परमनंट रद्द करून टाका ना, डबल त्याच्या त्याच्या नावानं कुठंच परवाना भेटला पाहिजे नाही.
माझ्या लेवलला परवाना रद्दची असते, त्याच्या अगेन्स्ट त्याला अपील वगैरे ह्या प्रोसेस वरच्या.
मागच्या वर्षी साहेब तुम्हाला तिथं स्टॉक स्टॉक सापडला, रंग्यात स्टॉक सापडल्यावर तुम्ही पाच दुकानावर कारवाई केली, अधिकारी अधिक कारवाई केल्यावर यावर्षी दुकान पुन्हा सुरू झाले कसे?
आता तुम्हाला सांगितलं ना की प्रोसेस आहे की जर समजा मी रद्द केला त्याला अपील करता येते वरच्या.
साहेब चोर रंग्यात सापडून झाला, चोरी करताना अपीलचा काय विषय आला?
हा ठीक आहे, तो अपील मध्ये गेला तर मग आपण असक्षम ठरलो ना की भाई आपण त्याच्या विरोधात ते पुरावे सादर नाही करू शकलो. जेव्हा तुम्ही त्याला रंगेहात पकडलं, रंगेहात पकडल्यानंतर
तुमच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले, चोर कारवाई चोरी करताना कारवाई करून जाईल, पुढच्या त्याला परवाना पुन्हा सुरू झाला.
कापसाच्या याच्या बाबतीत
युवा सेनेच्या चार जिल्हा प्रमुख आणि विभागीय सचिवांच्या नेतृत्वात आज कृषी अधिकारी यांना अल्टिमेटम दिला आहे. दरवर्षी हंगाम सुरू झाल्यावर बळीराजाचा बळी घेण्याचा प्रयत्न कृषी सेवक करत असतात. मोठ्या प्रमाणात कृषी विभागाचे अधिकारी कृषी संचालनाकडून अवैध हप्ता वसुली करून Maharashtra च्या कृषी मंत्र्यांना देतात असा ठाम आमचा आरोप आहे. गेल्या वर्षी आम्ही युरियाचे ब्लॅकिंग काळ्याबाजारी पकडली आणि कृषी संचालकांची धिंड काढून वरात काढली होती कॉटन मार्केट स्थित सर्व दुकानदारांची. यावर्षी आमचा यांना सज्जड दम आहे. बळीराजा किंवा शेतकऱ्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, जिल्ह्यात जर कुठे काळाबाजारी किंवा साठवणूक नि निदर्शनास आली तर कृषी अधिकाऱ्यांसह या कृषी संचालकांची भर रस्त्याहून धिंड काढण्याची, वरात काढण्याची आमची मानसिकता आहे. अजिबात कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय किंवा बाजार बाजारपेठेत बियाणांची ब्लॅकमेलिंग, काळाबाजारी जर आढळून आली, या सर्व मनोपल्ली आणि भ्रष्ट प्रवृत्तीला जिल्ह्याचे कृषी अधिकारी यांना जबाबदार धरून युवा सेना आपल्या आक्रमक पद्धतीने धडा शिकवण्याची आमची पुढची मानसिकता राहील. हंगामाच्या दिवसांमध्ये शेतकऱ्यांची पिळवणूक केल्या गेली तर एकाही अधिकाऱ्याला खुर्चीवर बसू देणार नाही. तसेच जिल्ह्याच्या कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना AMRAVATI जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही, अशी आमची पुढील मानसिकता राहील.
आपण एकीकडे शेतकऱ्याला देशाचा पोशिंदा म्हणतो आणि दुसरीकडे हे जे सरकार आहे, मिंदे सरकार जे आहे, हे शेतकऱ्याला घेऊन किती उदासीनता आहे या निमित्तानं हे कळते. तुम्ही बघत असाल की आता पावसाचा मौसम चालू झालेला आहे. शेतकरी आपल्या बियाण्यासाठी आणि आपल्या हक्काच्या बियाण्यासाठी कृषी केंद्राकडे जात आहे, पण कृषी केंद्रांची अरेरावी जी आहे ती आता सातत्याने आमच्याकडे त्यांची कंप्लेंट घेऊन आमच्याकडे येत आहे आणि ते बघता जी काळाबाजारी, जी साठेबा बाजारी ही बियाण्यांची चालू आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे आणि जो आमचा शेतकरी आहे त्याला जो त्याचा हक्काचा जे बियाणं आहे ते मिळालं पाहिजे. त्याकरिता आज आम्ही इथे कृषी केंद्रावर आलो, पण आम्हाला कृषी केंद्राकडनं पण जसं पाहिजे तसं उत्तर मिळालं नाही. ज्या पद्धतीने कृषी केंद्रा केंद्रावर इथे कारवाया झाल्या पाहिजे त्या कृषी अधिकाऱ्याकडनं कुठेही झालेल्या पाहण्यात आलेल्या नाही आहे. परंतु युवा सेनेच्या वतीने आज हे आंदोलन जे आम्ही केलं आहे, आम्ही यांना चेतावणी दिलेली आहे की आमचा जो देशाचा पोशिंदा आहे, शेतकरी आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास हा युवा सैनिक, शिवसैनिक सहन करणार नाही आणि त्यांना त्यांचं जे हक्काचं बियाणं आहे ते मिळालं पाहिजे. या निमित्ताने आम्ही यांना हे सांगण्यात आलेलो आहे.